जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे गराडे येथे पुन्हा जिल्हा केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या पुन्हा जिल्हा केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या पुन्हा जिल्हा केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व संदीप काका हरपळे यांचा गुरु गट क्रमांक नऊ मध्ये तास क्रमांक तीन मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक नऊ मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरने व संदीप काका हरपळे यांच्या गुरुने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज खूप दिवसानंतर आपल्या सर्वांचे लाडके वैभव मामा साळुंके स्वतः बकासूरच्या गाडीवरती आज आपल्याला पाहायला मिळाले आहेत. तर मित्रांनो, आज वैभव मामाने खूप सुंदररित्या गाडी आणली आहे. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे आज बकासूरने व संदीप काका हरपळे यांच्या गुरुने गटाला सुट्टा निकाल घेतला आहे ते पाहता तुम्हाला काय वाटते, आज बकासूर व संदीप काका हरपळे यांचा गुरु प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.